नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या fashion हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे दिवाळी डेकोरेटिव वस्तू. तर दिवाळी सण म्हटलं की आपल्या चेहऱ्यावरती लगेचच आनंद दिसतो. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे, जो की अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. दिवाळीच्या दिवसात आपण आपली घरे स्वच्छ करून फुलांनी आणि रांगोळ्या काढून सजवतो. तसेच घराबाहेर सर्वत्र दिवे लावून अंगण प्रकाशित करतो. तर या सर्व सजावटींसाठीच मी या वस्तू तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अगदी सुंदर सुंदर निरनिराळ्या डिझाईनचे तोरण तसेच दिवे आणि कॅन्डल होल्डर सुद्धा यांचे डिझाईन बघूनच सर्वच खरेदी करावे असे आपल्याला वाटते. बाजारांमध्ये आता आधुनिकपणे अनेक व्हरायटीजमध्ये तोरण, दिवे, कॅन्डल होल्डर्स आलेले आहेत. त्यांना एवढ्या सुंदररित्या डिझाईन केले आहे की त्यामुळे आपल्या घराचीही सुंदरता वाढणार आहे. हे सर्व डेकोरेटिव्ह वस्तू तुम्हाला मीशोवरती अवेलेबल आहेत. यापैकी कोणतीही वस्तू तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मीशोवरती जाऊन परचेस करू शकता. चला तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा हा fashion हॉल? आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या fashion हॉलमध्ये. Bye bye.